तावरे यांची मिसेस आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे, त्याच्या निमित्ताने आम्ही इथे जेवण वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे. बड्डे साजरा न करता आम्ही हे पुण्याचं काम करत आहोत आणि दरवर्षी असं हे काम करतो आम्ही. गेल्या वर्षीही टाटा हॉस्पिटलला केलं होतं, ह्या वर्षी आम्ही इथे केम हॉस्पिटलला करतो. ह्याच्या पुढेही आम्ही करत राहू लोकांची सेवा.
आणि असे आशीर्वाद राहू.
नमस्कार. असेच आशीर्वाद आम्हाला राहू द्या लोकांचे.
जितेंद्र रमेश तावरे हे माझे जावई आहेत, हा त्यांचा मुलगा आहे आणि ते दरवर्षी असं अन्नदान करतात, बड्डे न साजरा करता करतात आणि हे त्यांना भाग्याचं काम लाभलेलं आहे आणि त्यांना आशीर्वाद असेच मिळाले पाहिजे गोरगरिबांचे.
खूप आनंद वाटत आहे आणि खूप माझं भाग्य असेल आई बाबा फाउंडेशनच्या माध्यमातून आज ही सेवा करायला भेटते, तर आज खूप मोठा आनंद वाटत आहे आणि खूप अशीच सेवा सर्वांनी करावं ही इच्छा आहे की आज खूप गरीब लोक इकडं असेच रस्त्यावर झोपतायत, धावपळ करतायत, कोणाला मेडिसिनला पैसे नाहीत, कोणाला तिथे झोपायला जागा नाही, खूप प्रॉब्लेम आहे, कोणाला जेवण भेटत नाही, हॉटेलवाले इथे लुटालूट करतात, काही हॉटेलवाले महाग विकतात, तर कोणाची खाण्याची कॅपॅसिटी आहे, कोणाची नाही आहे. काही लोक असे आहेत की एक एक टाईम जेवून इथं रात्र काढतायत की कारण की त्यांच्या घरातला पेशंट आहे, लांबून लांबून लोक आलेले आहेत. त्याच्यासाठी सर्वांना विनंती आहे की असे अन्नदानांची सेवा करायला हवी आहे सर्वांनी.
सेवा करणं म्हणजे तुम्ही इकडे पाहू शकतात की लोकांना जेवणाचा सोय म्हणजे गैरसोय आहे सगळ्या ठिकाणी, म्हणजे इकडे प्रॉब्लेम आहे. तर वारंवार आईबाबा फाउंडेशनकडे इकडचे काही विषय असतील तर त्याच्यासाठी आईबाबा फाउंडेशन व संताजी गायकवाड भाई प्रतिष्ठान हा तत्पर इकडे सेवामध्ये राहणार.
पण इतरांनी करायला पाहिजे असं वाटतं?
इतरांनी फाउंडेशनतर्फे तर आम्ही सगळ्यांना बोलतोच आहे आणि हा फाउंडेशन आणि म्हणजे दोन्ही फाउंडेशन जे आहे हे मित्रपरिवारामुळेच हे सगळं शक्य होतो आहे. युवकांना एक सांगायचं आहे की नशा वगैरेमध्ये किंवा ह्याच्यामध्ये व्यसन धीन जाऊ नका, हे असे कार्याला या पुढे सगळ्यांनी, असं सगळ्यांना रिक्वेस्ट करतो मी.
कसं वाटतंय
हे सगळं करण्यामध्ये तर म्हणजे एक हात मदतीचा हा तर लय चांगलंच वाटतं ना.
सर्वात पहिलं मी आई बाबा प्रतिष्ठानचं पहिलं अभिनंदन करतो की त्यांचं हा जो विजन आहे की हॉस्पिटलच्या इथे जेवण, गोरगरीब जे गरजू लोक आहेत त्यांना जेवण देणं हा पुण्याचं काम आहे. हे सामाजिक काम करत असताना आमचे बंटी तावरे हे देखील त्याच्यामध्ये सामील झालेले आहेत आणि त्यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसनिमित्त त्या बंटी तावरे यांना शिंदे परिवारच्या वतीने आणि शिंदे गटाच्या वतीने, मुंबई समन्वयकच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये असेच जेवणाचे कार्यक्रम हॉस्पिटलच्या आजूबाजूला होणं गरजेचं आहे. कारण इथं बघितलं आम्ही, गोरगरीब लोक लांबून लांबून येतात इथे आणि त्यांना जेवणाची सोय होत नाही. तुम्ही बोलल्याप्रमाणे राज्य सरकारने याच्यामध्ये दखल घेतलीच पाहिजे, पण दखल घ्यायच्या अगोदर आमचे जे युवा कार्यकर्ते आहेत, आमचे बंटी तावरे असेल, आई बाबा फाउंडेशन असेल, यासारखी दखल घेतात हे आम्हाला आनंददायक वाटतं. त्यामुळं बंटी तावरे यांना परत एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन इथं थांबतो.
नाही, खूप छान पद्धतीची सेवा आहे ही आणि आईबा प्रतिष्ठानाने ज्या पद्धतीने कार्य चालवलं आहे, बंटी साहेबांचा वाढदिवस आहे त्यानिमित्ताने हा उपक्रम चालवलेला खूप खूप छान आहे. प्रत्येक रुग्णाला इथं मदत होते, रुग्णाच्या नातेवाईकांना मदत होते आणि असंच हे पुढे चालू राहावं, त्यांची चांगली सोय व्हावी.
इथेच काम करतो. प्रत्येकाने करावं का?
हो हो, करणं आवश्यक आहे.
आज मी प्रथम बंटी तावरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या या संकल्पामुळे आई बाबा फाउंडेशन ह्या माध्यमातून आज हा उपक्रम राबवत आहेत. गोरगरीब लोकांना किंवा त्यांच्या पेशंटच्या नातेवाईकांना जे अन्नदान मिळत नाही किंवा गरीब गरजू लोकांना अन्नदानाची खूप गरज आहे, तरी बाळासाहेबांनी जो आम्हाला कानमंत्र देऊन गेले, 80% समाजसेवा करा आणि 20% फक्त राजकारण करा. बघा, युवक आता ना सुज्ञान झालेत. आता तुम्हाला इथे सर्व युवा पिढी दिसते, पण त्यांनी बी आता मनात असं ठासून घेतलं आहे की आपण जे केक कापतो 10,000, 20,000, 5,000, तर त्या गोरगरिबांच्या अन्नदानासाठी खर्च केला तर खूप चांगलं आहे. आणि खरोखर आईवडिलांनी बी अशीच शिकवण.
हमें लाइक करें। मुंबई और महाराष्ट्र से जुड़ी हर खबर के लिए STV news को सब्सक्राइब करें, बेल आइकॉन को प्रेस करें और पाएं ताजा तरीन खबरें।